नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे आणि त्याबरोबरच चेन्नई मार्केटचा, हैदराबाद मार्केटचा आणि बेंगलोर मार्केटचा सुद्धा आपण आज बाजारभाव सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणत्या मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे, कोणत्या कांद्याला काय मागणी आहे आणि तिथली ती परिस्थिती कशी आहे, नवीन कांदा किती प्रमाणात येतोय, या सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर आज solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जी आवक आहे ती फक्त 110 गाड्याची आवक आहे. आवक मात्र स्थिर आहे. जास्तीत जास्त शेतकरी ऑगस्ट महिन्याचा वाट बघत आहे. जसं ऑगस्ट महिना येतील तसं आवक वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव काय असतील, तर आपण ते बघणारच आहे. तर आज solapur मार्केटमध्ये एक दोन जो वक्कल आहे ते 1900 रुपयापासून ते 2100 मध्ये एक दोन वक्कल आज solapur मार्केटमध्ये विकला गेलेला आहे. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता ते 17 रुपयापासून ते 2000 रुपयाच्या आतमध्येच गेलेला आहे. तर एकंदरीत 17 रुपये ते 1900 रुपयामध्ये एक नंबर बाजार म्हणजे सुपर गुळा कांदा जो आहे तो 17 रुपयापासून ते 1900 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. 2 नंबर पाहिला असता 15 ते 17 रुपये आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे ते 800 रुपयापासून ते 1400 रुपयाच्या मध्ये विकला गेलेला आहे. हा जो बाजारभाव आहे पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे ड्राय माल आहे. ठीक आहे, पूर्णपणे ड्राय माल कांदा आहे, त्याचं जे बाजारभाव मी आता सांगितलेला आहे. तर आता आपण जाणून घ्यायचं आहे कालचा चेन्नईचा बाजारभाव काय आहे. भरपूर शेतकऱ्यांना ओढ लागलेली असते नेमकं साऊथमध्ये चेन्नई या ठिकाणचा जो काही बाजारभाव आहे ते कशा प्रकारे असतो आणि तिथली काय परिस्थिती असते, या सर्व गोष्टी तिथल्या चेन्नईच्या मार्केटमध्ये आहे ते आपण आता जाणून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर <clears throat> बघा चेन्नईमध्ये काल चेन्नईमध्ये जवळजवळ 50 गाड्याची आवक झालेली आहे. 50 गाड्यामध्ये जे सुपर गोळा कांदा जो आहे तो विकला गेलेला आहे 2000 रुपयापासून ते 2200 रुपयापर्यंत सुपर गोळा कांदा विकलेला आहे. जो फुल साईज कांदा जो आहे ते 1900 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. आणि मुक्कल जो कांदा आहे, ठीक आहे, मुक्कल कांदा विकला गेला आहे 1900 रुपयापासून ते 2000च्या आतमध्येच विकला गेला आहे. मीडियम कांदा 1500 रुपयापासून ते 1700 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. आणि गोल्टा गोल्टी 500 रुपयापासून ते 1200 रुपयापर्यंत विकला गेला आहे. ठीक आहे, अशी परिस्थिती चेन्नई मार्केटची कालची स्थिती आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये न्यू गाडीचा जो आहे म्हणजे नवीन कांदा सुद्धा आलेला आहे. त्यामध्ये जवळजवळ 3 गाडी नवीन कांद्याची आवक आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या, हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, परत आपण जाणून घ्यायचं आहे हैदराबाद मार्केटचा. हैदराबाद मार्केटचे पण अपडेट बघणारे भरपूर शेतकरी आहेत. काल जवळजवळ 68 गाड्याची आवक आहे. गाड्याची आवक म्हणजे बघा, तुम्ही एका गाड्यामध्ये सरासरी 400 ते 500 पाकिट कांदा धरून चला, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. ठीक आहे, तर काही काल जो एक दोन जो स्टॉक आहे म्हणजे एक दोन जो लॉट आहे, एक दोन जो लॉट गेलेला आहे ते 2000 रुपयापासून ते 2300 रुपये दरम्यान काल आजचा बरं काय, सॉरी आजचा बाजारभाव आहे. 2000 रुपयापासून ते 2200 रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि बिग साईज जो कांदा आहे 1800 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि बेस्ट मुक्कल जो कांदा आहे ते 1600 रुपयापासून ते 1800 रुपये आहे. मुक्कल जो आहे 1400 ते 1600, मीडियम 1200 ते 1400, गोल्टा 800 ते 1000, गोल्टी 300 ते 400, 600 पर्यंत आहे. आणि नवीन कांद्याची आवक आहे, फक्त एक गाड्याची आवक नवीन कांद्याची पाहायला भेटलेली आहे. ठीक आहे, तर हा होता आपला हैदराबाद मार्केटचा कांदा बाजारभाव. ठीक आहे, कारण की भरपूर शेतकरी हैदराबाद कांदा मार्केटचे बाजारभाव बघायला इच्छुक असतात. तर आपण आता बेंगलोर मार्केटचा कांदा बाजारभाव बघूया. तिकडची स्थिती अशीच आहे. एक दोन जो लॉट आहे ते 2200 पर्यंत गेलेला आहे, 2000 ते 2200 रुपये. आणि अशी स्थिती म्हणजे जशी हैदराबादची स्थिती आहे तशीच बेंगलोरची स्थिती आहे. फक्त तिथे जी परिस्थिती आहे नवीन कांद्याची आवक तिथे 2 गाड्याची आवक हैदराबादमध्ये पाहायला भेटलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. अजून तुम्हाला कोणत्या मार्केटचा कांदा बाजारभाव जाणून घ्यायचा असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज संध्याकाळी मी ठीक 7 ते 7:15च्या दरम्यान लाईव्ह येणार आहे. त्या लाईव्हमध्ये जे काही तुमचे काही प्रश्न असतील नेमकं बाजारभावाबद्दल आणि येणाऱ्या काळामध्ये काय असतील आणि जे काही नवीन कांदा मार्केटमध्ये कधी येऊ शकतो आणि निर्यातबद्दल काय स्थिती आहे या सर्व जाणून घेण्यासाठी संध्याकाळी 7 वाजता आपण लाईव्ह येणार आहे. तर सर्व शेतकरी विनंती करतो संध्याकाळी 7 वाजता ठीक यायचं आहे आणि हा व्हिडिओ बघायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयी कमेंटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.